अरे चल वर सौरने.
काय?
चल वर.
कशाला?
आय, माझ्या संग भांडण करून आली, पुरीला मला तिथं ठेवून निघते.
तिला तर कुठं करमतंय, कवा घरी जाईन वाटतंय तिला.
हा.
काम नको वाटतंय.
हा.
हा.
भांडण करून आली माझ्या संग मला.
कसं काय भांडण केलं का?
त्यांना विचारा की.
हा, स्वयंपाक केला ना लवकर?
स्वयंपाक केलता की.
मग?
येऊन बसले, आता कामाला जायचं नुसतं त्यांना.
हा, भांडण कशा काय केलं मग?
त्यांना लय जोरात भांडण करायचं, मला नाही.
ऐ,
नाही काय?
हा.
मला वर कर म्हणा म्हणून आलोय खाली, एक पुरीला चोटून आली तिथं.
एवढ्या एवढ्या लेकराला पण ठेवून आली तिथं.
मग काय तिला काय काम करून लावायचं का ते लेकराला?
कोण घ्यायचं रडा लागल्या?
तिचा बाप नाही काय?
बाप असायला.
सांग आहे सुनाला समजावून जरा अगं, नवऱ्या संग भांडणं करत जाऊ म्हणा.
नवऱ्या संग भांडणं करत जाऊ नको, आपला धनी आहे ती. हा.
जरा घे समजावून.
पाया पडून, पाया पडत जा उठल्या उठल्या लगे नवऱ्याच्या.
बरोबर.
देव लगे पावतोय बघ.
अरे तू काय फिराय आली तर कार्प घेऊन येऊन सुनाला काम लावलंय आणि तू एकटी फिरते.
मी सासूचं पण दावायला लागली इथं.
हा, आईश करून.
मग.
हा.
आवला म्हणून.
केलंय तिनं सकाळ धरून इकडं आली काम.
अरे हे काय हो, हिथं ढिगारा, हिथं ढिगारा, त्या तिथं समोर ढिगारा.
आता आपली शेंगा कधी काढाय येते त्या?
येईन घ्या आता काढायला आले ते. ही काय निबरडत झाले ठेव, दिसलं का?
मोठ्या लय नाही त्या शेंगा का देशी शेंगा आहे त्या?
असू दे कसल्या तर देशी शेंगा आहे त्या. ह्याचं कालवण बाद होत नाही, इटत नाही.
सोनाला खायला झाले मग बाद झाल्या होय. शेंगदाण्या पोळ्या आणि ते.
आता शेंगदाण्याच्या पोळ्या, लाडू करून खाते त्या रोज माणसं.
<laughs> हा.
मी शरडाला गेली का भरण्या भरते त्या.
गपचूपच.
हा.
हा.
नवऱ्याला गुळ आणायला होते त्या, भरण्या करते त्या, गच्च भरून खात बसते त्या अशा.
सासूला काय देत नाही काय आम्ही?
हा?
आम्ही सासूला पिकवते, सासू करते म्हणून तर आम्ही खातोय का काय? आम्ही कुठं आणून करून खातोय.
काय काम करत नाही, जरा भांडा काय होते सासूला?
सासूला भांडल्यावर कसं व्हायचं?
हा. बघ कशी आईस निसते, आईस पैकी पाटली नेऊन एखाद्या उभा राहते मागं निसते.
मग काम करून घेते मी.
सुनंगुड.
मग.
ए ए, बघ काय म्हणते, काम करून घेते तुझ्याकडं.
त्यांचा बाया पलीकडला चारा आहे, ते काम करते त्यावर.
काढलं तिनं नाही म्हणती काय काढलं.
होय.
नाही नाही.
हा, नुसती पाटलीने सहज आहे नुसता बाईचा.
माझ्या अगोदर आले त्या.
आणि तू आली आहे ना संग वरनं भांडून, तिकडं लेकरालाही सोडून आली हा ना.
मग तुम्हाला सांगितलं होतं काय पोरगी इथं म्हणून, पुरीला लक्ष द्या म्हणून.
ती गेली नाही म्हणून मी सरा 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 खाली आली रागा रागानं.
कशाला राग तुला कशा आला?
सून आली नाही म्हणून काढा लवकर.
माया अगोदर आली, सकाळी 7ला आली इथं.
कुठं आली सकाळ विचार की माझ्या मागत ना आता आली हा.
पोरीला सोडून आली लेकराला.
लेकराला लय लेकर तुमचं कोणाचं.
रडा लागली किती पोरगी.
हा.
मग चल घरी पळ.
घरी नाही तर ही काढायची ह्यातली सगळी घाण पार करायची.
खावा शेंगा फिंगा जरा आपल्या आपल्या जायच्या.
मग काय दुसरं?
बसून टोळका बसा.
आता खाल्ल्यावर परत काय ठेव यायचं?
काय एवढं
खाऊन काय काम.